दादांनी ज्या ज्या बैलांना बैल दिला त्यांनी वासरांना बैल दिला, त्यांनी बैलांना नाही म्हटले नाही.
बरोबर
गुरु शिष्य म्हणा किंवा भाऊ म्हणा, ती एकत्र कधीच पण पळू शकतात. ते घरचेच बैल आहे आपले दोन्ही. ते दोन्ही आता दोन्ही गाड्या सीमित लागल्या, आता एक तर गाडी पराभव होणारच.
बरोबर आहे.
तर मथुरची गाडी आणि पराभव झाला पण एक नंबर केला मथुरने.
बिनजोडमध्ये पलताना दिसेल का गाडी?
आगामी लवकरच चाहत्यांची इच्छा पूर्ण होईल, मै बैल लवकर मुंबईला येईल.
कारण
हार जीत तर आहेच, एक हारतो एक जिंकतो, त्याच्यामुळे एका पराभवाने कोणाचं अस्तित्व संपत नसतं किंवा एका जिंकल्याने कोण काही लय टॉपमध्ये जात नसतं. त्यामुळे एका मेरीचं सगळं सांभाळूनच केलं तर सगळ्या गोष्टी आहेत.
बरोबर. तर मित्रांनो, आता आपल्यासोबत आहेत सुप्रसिद्ध गाडा मालक पिंटू शेठ. दादा नमस्कार.
नमस्ते.
आणि आज पेरा कसा झुलून आला आपला मथुर आणि कॉकटेलचा?
नाही, गुरु शिष्य म्हणा किंवा भाऊ म्हणा, ती एकत्र कधीच पण पळू शकतात. ते घरचेच बैल आहे आपले दोन्ही. म्हणजे कधी जर आवाज दिला तरी बैल तो आपल्याला भेटणार किंवा त्यांनी आवाज दिला तर त्यांना बैल निम्म्या रात्री त्यांची तर बैल जाऊ शकतो, असा काही विषय नाही.
बरोबर आहे, कारण की बऱ्याच वेळेला आपण बघितलेलं आहे मथुर आणि कॉकटेल एका गटामध्ये देखील लागतात. अं, कधी मथुरचा पराभव होतो पराभव होतो कधी कॉकटेलचा होतो, पण तुम्ही तुमचं मैत्रीचं प्रतीक दाखवता त्यामध्ये, त्याबद्दल काय सांगाल?
म्हणजे कसं आहे, हा बैलगाड्याचा खेळ आहे, कोण हारणार कोण जिंकणार. म्हणजे सीमित तर एक गटाला ठीक आहे, गटाला आलं तर आपण गाडी दुसऱ्या गटात पळू शकतो, पण सीमीला आल्यावरती त्याला काय नसतं. म्हणजे हार जीत तर आहेच, एक हारतो एक जिंकतो. त्याच्यामुळे एका पराभवाने कोणाचं अस्तित्व संपत नसतं किंवा एका जिंकल्याने कोण काही लय टॉपमध्ये जात नसतं. त्यामुळे एका मेरीचं सगळं सांभाळूनच केलं तर सगळ्या गोष्टी आहेत.
बरोबर. वडकी मैदानाबद्दल काय सांगाल? कारण की तुम्ही स्वतःचा पेरा तोडून मथुरला पेरा दिला, त्याबद्दल काय सांगाल?
त्याबद्दल सांगायचं एवढंच की नियोजन म्हणजे बैल न त्या तो पण ते आपलं समजून नियोजन केलं होतं. म्हणजे बैल तो माझाच हे समजून नियोजन करून केल्यामुळं यश चांगलं झालं. म्हणजे दोन्ही आता दोन्ही गाड्या सीमित लागल्या, आता एक तर गाडी पराभव होणारच.
बरोबर आहे.
तर मथुरची गाडी आणि पराभव झाला पण एक नंबर केला मथुरने, हे संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलं. आणि एवढ्या लंपीसारख्या मोठ्या आजारातून बैल हे येऊन एक नंबर केले, सोपी गोष्ट नाही.
राहुल दादांबद्दल काय सांगाल? कारण की त्यां त्यांचं आणि तुमची मैत्री आता खूपच चर्चेत आहे. जशी निंबाळकर सर आणि राहुल दादांची होती त्याच रूपाने तुम्हाला देखील ते बघतात राहुल दादा.
काय विषय तो, जो माणूस अडचणीच्या काळात उभा राहतो माझ्यासाठी असो किंवा त्यांच्यासाठी असो, ते म्हणजे त्याचे काय शब्द नसतात, त्या पद्धतीने आमचं नियोजन होतं. कारण लंपीच्या आजारातून बैल आला होता, पहिऱ्याला त्रास, दादांनी ज्या ज्या बैलांना बैल दिला त्यांनी वासरांना बैल दिला, त्यांनी बैलांना नाही म्हटले.
बरोबर
त्याच्यामुळे काय आलं विषय की माणसं कुठेतरी म्हणायला लागतं, क्योंकि आपण एक वेळेस एखादा कमी पळणाऱ्या बैलाला बैल देतो आणि तो बैल उद्या पळायला लागला तो बैल आपल्याला देत नाही. एक बैलगाडी मालकाला त्याचं दुःख माहिती असतं, तिसरं कोणाला दुःख माहीत नसतं.
बरोबर आहे. दादा, आपण मथुर आणि कॉकटेल ही गाडी तर आता तीन फेऱ्यांमध्ये पलताना बघतोय, तर आपल्याला बिंजोडमध्ये पलताना दिसेल का गाडी?
आगामी लवकरच चाहत्यांची इच्छा पूर्ण होईल, मै बैल लवकर मुंबईला येईल.
कारण की चाहत्यांबद्दल काय सांगाल? कारण तुमच्या पाठीमागे आता एवढं फॅन फॉलोईंगचं परिवाराचं प्रेम आहे, त्याबद्दल काय सांगाल?
म्हणजे ब कसं आहे, सगळे बैलगाडा शौकीन म्हणा, कोण बैलगाडी मालक आहे, कोण भविष्यातले बैलगाडा मालक होऊ शकतात, कोण ड्रायव्हर होऊ शकतं, कोण ते सगळे चाहते आहेत. आणि बैलाचा वेग असा आहे की आणि त्याच्या वेगाच्या आवडीने बैल चाहते निर्माण झालेले असतात. म्हणजे बरं वाटतं म्हणजे एवढे चाहते आपल्या बैलाचे.
बरं बरं धन्यवाद दादा, तुम्ही मोलाचा वेळ दिला त्याच्यासाठी.
धन्यवाद.